सामाजिक, राजकीय, शैक्षणिक, आध्यात्मिक, आरोप प्रत्यारोप, महाराष्ट्रातील रोखठोक सडेतोड बातम्यांचा वेगवान आढावा घेणारे न्यूज चॅनल म्हणजेच लोणारी टाइम्स लाईव्ह न्यूज.
नमस्कार, मी आता शाहूनगर या ठिकाणी आहे. शाहूनगरची काय कामाची परिस्थिती आहे, इथं ग्राउंडला कामं झाल्यात का, स्वच्छता असेल, आरोग्य आहे, शिक्षण आहे, अनेक प्रश्न मूलभूत आहेत नागरिकांच्या हक्काचे, ते सगळ्या कामाची परिस्थिती झाले का, इथले मतदार काय म्हणतात ते आपण थेट मतदारांना आपण विचारूया. या ठिकाणी काही वडीलधारी मंडळी आहेत, मतदार आहेत, आपण बोलूया. मतदान तर आहे का नाही तुमचं? नाही म्हणालात मतदान. कुठला आहे तुम्ही मग?
सातारा.
साताराच आहे. पाहुण्याकडे आलाय?
हो.
होय. जयसिंगपुरात फिरलाय तुम्ही?
नाही फिरले.
नाही फिरला अजून. बरं ठीक आहे, जयसिंगपुरात फिरले नाही त्याच्यामुळे त्यांना नमस्ते मामा. काय नाव आहे तुमचं?
विजय देवकुळे.
विजय देवकुळेजी. माझंही नाव विजय.
बर.
मतदार उमेदवाराचाही विजयच व्हायला पाहिजे, कुठल्याही.
होणार.
व्हायला पाहिजे का नाही?
चांगलंच व्हायला पाहिजे.
हा, चांगला विजय व्हायला पाहिजे.
चांगला.
काम करणाऱ्या मतदार, काम करणाऱ्या उमेदवाराचा विजय
चांगलंच व्हायला पाहिजे. चांगलंच व्हायला पाहिजे.
पण काय मतदार म्हणून काय जयसिंगपूर शहरामध्ये कामं झालेली आहेत, विकास कामं झालेले आहेत विकास कामं बरेच मतदार आता तुम्ही बघितला कॅमेरा ऑन चालू झाला की नागरिक उठून जातात, भीती वाटते.
कामं झाले बऱ्यापैकी. भीती वाटते ना. कुठे बघितलं तर काय करणार?
हा, कोण बघितलं तर काय वाटतं?
सध्या पुढारी आहेत ना, गुंड व्हायलेत.
हा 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 कोण कुणाचं वाईट घेणार?
गुंड व्हायलेत, गुंड व्हायलेत पुढारी.
होय.
हा, गुंड व्हायलेत, त्यामुळे
पुढारी गुंड व्हायला लागले. हे दुसरे नागरिक मला आतापर्यंत बोलले ऑन कॅमेरा कुरुंदवाडमध्ये सगळे
कसं आहे, त्यामुळे कसं होतंय, त्यामुळे लोक भितात ना.
भितात.
काय सांगा, काय काय कारण आहे मग वाईट गोल घ्यायचं?
हा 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 म्हणून नको म्हणतात.
मी पत्रकार असल्यामुळे स्पष्ट बोलतो मी.
हा हा तुम्ही पत्रकार आहे?
हो, पूर्वी लोकसत्ता होतो मी.
कुठल्या याला आहे? हा, आता कुठल्या होता म्हणला?
आता नाही, बंद नाही होत. लोकसत्ता.
लोकसत्तेला होता, मोठा पेपर आहे.
लोकसत्ता, तरुण भारत.
तरुण भारत. होय. बरं, एक पत्रकार म्हणून आपण ज्यावेळेस जयसिंगपूर शहरात फिरत असतो किंवा आजूबाजूला आपल्या वार्डामध्ये राहत असतो, काय वाटतं तुम्हाला एकंदरीत राजकीय परिस्थिती किंवा राजकीय दिशा कुणीकडे चालल्या राजकारणाची, काय वाटतं?
राजकारण दिशा फार वाईट आहे.
वाईट आहे.
फार वाईट आहे.
सर्वच
लोकांना तत्व नाही, पक्ष नाही, काय नाही.
नाही,
गट, पैसा, दोन धंदा एवढं, दुसरं काय
एवढंच आहे. हे बऱ्यापैकी मी पण बरेच मुद्दा मांडतो अवैध धंद्याचे.
धंद्याला पैसे, पैशाचं मिळवायचे, ते असे ओतायचे आणि ते ओतले पैसे की निवडून काढायचे परत.
हा. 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 हा, ही सगळं system.
5 वर्षामध्ये नगरसेवक झाल्यानंतर जर 2-3 घर होत असतील, 3-4 गाड्या असतील, 5-6 बायका ठेवली असेल, काय पैसे करणार त्याच्याकडे आपण?
हा. हा. बरोबर आहे, तुम्ही एकदम व्यवस्थित बोलता.
आपण काय करणार त्याच्याकडे?
हा.
म्हणजे कुठे गेले?
सगळं विस्कटा लागले घडी, शहराची विस्कटायला
बाहेर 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 हे तर शहराची नव्हे, ऑल ओव्हर भारत, भारत, भारत भारत होतोय.
हा. महाराष्ट्र, महाराष्ट्र, देशभर, भारतभर होते. व ती वस्तुस्थिती बऱ्याच मी न्यूज चॅनलच्या मुलाखती वगैरे बघत असतो मोठ्या मोठ्या चॅनल. बरं, एक मतदार म्हणून आपण मतदानाला जातोय, बरोबर आहे? तर तुम्ही काय मतदारांना मेसेज देताल? शेवट पत्रकार आहे तुम्ही, मोठ्या प्रिंट मीडियाचं पत्रकार राहिला तुम्ही, काय मेसेज मतदारांना द्याल तुम्ही?
लोकांनी पैसा कुठे
हम्म.
आपल्याला पैसे घेऊन मतं द्यायची आहेत, कारण मत हे आपल्याला अधिकार दिला आहे बाबासाहेबांनी, त्या अधिकाराला आपण उपयोग केला पाहिजे. हे तुम्ही आता ज्या पैसे घ्यालो हो, पुन्हा काय, पण तुम्ही जर का म्हणायला गेला काय म्हणेल तो, ती घटना घडली पूर्वी,
नंतर काय? हो, जयसिंगपुरात हा
घडली घटना, ते बघायला गेले काय मुरुम टाकायला काय नाही ना काय नाही, पैसे देऊन आलो मी, तुमचं टाकून घ्या मुरुम.
हा. बघा, खर तर अतिशय रास्त मुद्दा खरं तर यांनी म्हणल्यात. महासत्ता महाराष्ट्रातला टॉपच्या पेपरपैकी एक आहे, प्रिंट मीडियापैकी एक आहे, त्याचे ते पत्रकार आहेत आणि त्यांनी अत्यंत रास्त मुद्दा मांडलेला आहे. त्यांनी बऱ्याच घटना असे घडतात, साम दाम दंड भेद अस्त्र वापरली जातात आणि मतदार आपल्या मतामध्ये टाकून घेतलं जाते. वस्तुस्थिती त्यांनी अत्यंत महत्वाची, नुसतं शहराची नाही तर राज्य आणि देश लेवलची सध्या त्यांनी वस्तुस्थिती मांडलेली आहे. खरोखर तुमचं अभिनंदन लोणारी टाइम्स कडून. या ठिकाणी अनेक मतदार आहेत.
मला का माहित नाही, मी पाहुणा आहे.
पाहुणा आहे तुम्ही, पाहुणा तुम्ही पाहुणा आहे, होय बरं, पाहुणा आहे तिथं. बघूया, अनेक काही नागरिक आहेत, युवक आहेत, बघूया. मतदान आहे, बरेच युवक काय होतंय बोलत नाहीत, कॅमेरा चालू झाला की पळून जातात.
आहे आहे.
का बरं जातात? कारण काय, आपल्या हक्कासाठी बोललं पाहिजे का नाही?
आता त्यांचा त्यांचा प्रॉब्लेम असेल, काही बोलायला घाबरतात, काही नाही, काही ना कसं असते, प्रत्येक जण नातलग असते किंवा काहीतरी जुळलेलं असते, त्याच्यामुळे एकाला बोलले की एकाला वाईट वाटणार, हे मुद्दा असतोय.
हा, म्हणून बोलत नाहीत. हा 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 त्याच्यामुळे बोलत नाही. हा, त्याच्यामुळे बोलत नाही. बरं, आपल्या या शाहूनगर भागामध्ये आपण जिथं उभा आहे तिथं किंवा शाहूनगरचा भाग एक जनतेच्या हितासाठी जी कामं असतात ती कामं झालेली आहेत सगळी
मला वाटते मागच्या सत्तेत बऱ्यापैकी कामं झालेले आहेत.
झालेले आहेत.
अंडरग्राऊंड म्हणा, स्ट्रीट लाईट म्हणा. आता तुम्ही जरा कॅमेरा फिरवला की तुमच्या लक्षात येईल की बाबा डांब लागलेत, बल दिसते.
हा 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 हा
आता रात्रीचा वेळ आहे, तुम्हाला पण लक्षात येईल.
त्यावेळेस
म्हणजे आता फक्त आता ड्रेनेजची कामं झाली आहेत, रस्त्याची कामं उरलेली आहेत, ती पण आज ना उद्या होऊन जातील हाय या सत्तेतली.
हो हो हा
आणि या हाय सत्तेतली माणसं म्हणजे हा करतील असं नाही, असं नाही, कारण याच्या अगोदर त्यांचे कामं चालूच आहेत, केलेले आहेत.
करतील. केलेले आहेत.
त्याच्यामुळं परत हाय या सत्तेला मला वाटतं मिनिमम चान्स मिळेल.
मिळाल. बघा, कामं बऱ्यापैकी झाल्यात. खरं तर आमच्या कॅमेरामॅनला विनंती आहे, ही जर शाहूनगरचा रस्ता जर बघितला, पहिला अंधार असायचा, पण स्ट्रीट लाईट बसवल्या बऱ्याच मतदारांनी आणि उमेदवार सांगितलेला आहे की स्ट्रीट लाईट बसवलेले आहे, त्यामुळे इथं कामं होत असतात. काही युवक आहेत, युवकांशी आपण बोलायचा प्रयत्न करूया. नमस्ते, काय नाव आहे?
अमित चौगुले.
इथंच राहताय शाहूनगरमध्ये? इथंच राहताय, हे घर तुमचंच आहे म्हणा, इकडलं घर आहे. बर बर बर. काय शाहूनगरमध्ये कामं झालेले आहेत काय लोकांच्या हितात?
ते चांगल्या प्रमाणात झालेलं आहे.
झालेले आहेत कामं.
यड्रावकरांनी चांगल्या प्रकारे काम
गटरीची व्यवस्था वगैरे, सांडपाण्याची व्यवस्था केलेली आहे.
हो, केले केले केलेले केले.
एक मतदार म्हणून, एक युवक म्हणून आपला उमेदवार कसा असला पाहिजे?
आपला उमेदवार म्हणजे कामं केलं पाहिजे. प्रत्येक क्षणाला त्यांना सांगितलं की ती गोष्टी त्यांनी केल्या पाहिजे.
केलं पाहिजे.
हा, हीच अपेक्षा आपली.
आपल्या अपेक्षा एक युवक म्हणून.
हा, मतदार हा, युवक.
बरं, ठीक आहे. काय नाव आहे? नाव काय?
संतोष शिंदे.
मतदान आहे का नाही?
आहे की.
संतोष, नावात संतोष आहे.
हा.
असंतोष कधी राहायचं नाही, संतोष सारखंच बोललं पाहिजे आपण, पाहिजे का नाही?
पाहिजे.
काय मतदार म्हणून काय वाटतं एकंदरीत सगळा जयसिंगपूरचा अभ्यास बघितला एक युवक म्हणून, मग काय वाटतंय राजकारणाची दिशा काय वाटते आपल्याला?
काय राजकारणी दिशा म्हणली तरी आपला यड्रावकर येणार.
डायरेक्ट नाव घेता तुम्ही, घाबरत नाही का विरोध?
डायरेक्ट. नाही नाही, आपण कोणाला घाबरत.
का बरं, कारण काय त्यांचं नाव घेता यड्रावकरांचं?
काम चांगलं आहे त्यांचं.
काम बोलते.
आपल्या महाराजांचं काम त्यांनी जयसिंगपुरात केलं ना चांगल्या प्रमाणे, मग त्यांचे आपल्याला
आणि काय काय कामं केल्यात असं तुम्हाला मतदार म्हणून वाटतंय?
नाही, आपल्याला तर आपल्या स्टेडियमचं केलं चांगलं काम, आपल्या महाराजांचं काम चांगलं झालंय. ते गटरी रस्ता बिस्ता, आता रस्ता बी तयार होणार आहे चांगला. आंबेडकर पुतळ्यांचं बी काम केले त्यांनी. नियोजन चालू.
नियोजन चालू आहे.
हो, नियोजन चालू आहे.
बर बर, अनेक युवक आहेत, असू दे, युवक म्हणून बोल ना तू, राहून दे. चला, वडीलधारी मंडळी आहेत, आपण बोलूया. बरेच जण बोलायचा प्रयत्न आहे. बसा मामा. बघा, मतदार आणि वडीलधारी मंडळी म्हणून जरी युवक चुकत असेल त्याला योग्य दिशा दिली पाहिजे नाही वडीलधारी मंडळी म्हणून? मग तुम्ही दिशा द्या ना वडीलधारी. आमचं जरी चॅनलचं काय चुकत असेल तरी तुम्ही आम्हाला सांगा वडीलधारी मंडळी म्हणून, पण बोललं पाहिजे आपल्या हक्कासाठी, पाहिजे का नाही? हा, मग तुम्ही वडीलधारी मंडळी मतदार म्हणून, जयसिंगपूरचे नागरिक म्हणून काय वाटतं या इलेक्शन बद्दल तुम्हाला?
ह्या इलेक्शन बद्दल चांगलाच त्यांचा रिझल्ट आहे आणि यड्रावकर साहेब भारीच आहेत उलट.
तुम्ही नावं घ्यायला लागला डायरेक्ट शाहूनगरची नागरिक.
शाहूनगरी काय कुठलं नाव घ्यायला पाहिजे आता? जो काम करतो म्हणजे नाव घ्यायला पाहिजे मग.
काम करतोय त्याचं नाव ठासून बोललं पाहिजे कामावर.
हो, ठासून, बरोबर बरोबर आहे.
बरं, कामं झाल्यात का सगळे वार्डातली, इकडल्या भागातली?
भागातली झाली ती कामं थोडीफार झाल्या, थोडीफार होती.
थोडीफार झाल्यात.
आता इलेक्शन आता निवडून आले, पाणी थोडी कामं करतील.
करतील. बघा, बरेच शाहूनगर भागामध्ये कामं झालेले आहेत, थोडीफार राहिल्यात असं म्हणणं आहे. अनेक.